नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमच्या देखील पायावर भरपूर अशा भेगा पडलेल्या असेल आणि तुम्ही आजपर्यंत भरपूर औषधं आणि क्रीमा लावून तो त्या जर ठीक होत नसेल तर एकदा हा उपाय नक्की करून बघा. सध्या उन्हाळा चालू होता आणि त्यामुळे आपल्या शरीरातील हीट वाढते आणि त्यामुळे या भेगा अजून जास्त दुखायला सुरुवात होते, त्यातून रक्त येतं. परंतु तुम्हाला जर वाटत असेल आपल्या पायांना भेगा नसाव्या आणि आपल्या भेगा कमी व्हाव्यात तर त्यासाठी आपण आज या ठिकाणी घरगुती पद्धतीने त्या घालवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त एक पॅरासिटामॉल गोळी आणि ही अगदी गुणकारी या ठिकाणी रेमेडी होणार आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा जरी याचा वापर केला तरीही तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. कितीही भेगा मोठ्या असेल किंवा त्रास होत असेल, आग होत असेल, रक्त येत असेल तरीही सर्व दुखणं या ठिकाणी बरं होणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. यासाठी काय काय लागणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपल्याला सुरुवातीला पॅरासिटामॉल जी गोळी असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. बघा, मी या ठिकाणी पॅरासिटामॉल गोळीची अगदी थोडीशी पावडर या ठिकाणी तयार करून घेतली होती, ती पावडर आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे ते म्हणजे हळदी पावडर. आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की सर्व जखमेवरती किंवा वेदनावरती दुखणं थांबवण्यासाठी हळद ही खूप गुणकारी मानली जाते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी हळदी पावडरचा यूज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पॅराशूट ऑइल. आता तुमच्याकडे जर पॅराशूट ऑइल जर घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे मोहरीचं जर तेल असेल ते तर खूपच युजफुल ठरणार आहे. माझ्याकडे मोहरीचं तेल नव्हतं म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला पॅराशूट ऑइलचाच वापर करून दाखवत आहे. तुम्ही कुठलंही तेल वापरलं तरीही तुम्हाला रिझल्ट सेमच बघायला मिळणार आहे. तर बघा, व्यवस्थित सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर बघा, आपल्याला थोडंसं, अगदी थोडंसं 2 ते 3 थेंब आपल्याला या ठिकाणी लिंबूचा रस टाकायचा आहे. जास्त ॲड करण्याची गरज नाही आहे, परंतु तेवढा जरी टाकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लिंबामध्ये अशा काही खूप घटक असतात की जे आपली जखम भरून काढण्यास खूप मदत करतात. तर बघा, या ठिकाणी आता हे परफेक्ट मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. याचा वापर कसा करायचा ते बघूया. तर बघा, आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही याला रात्री झोपताना लावू शकतात किंवा सकाळी वगैरे लावलं तरीही चालेल, परंतु हे लावल्यानंतर तुम्हाला पायामध्ये सॉक्स हे कंपल्सरी घालायचेच आहे. तर बघा, आपल्याला व्यवस्थित कापूस घ्यायचा आहे आणि कापसाच्या मदतीने ज्या ठिकाणी जास्त भेगा तुमच्या पायांना आलेल्या असेल त्यावरती व्यवस्थित याला ॲप्लाय करायचं आहे. आणि याला रात्रभर तुम्ही ठेवलं तरीही चालेल, फक्त पायावरती सॉक्स जर घातला तर जे लावलेलं मिश्रण आहे ते पायावरतीच राहील आणि एक प्रकारची गरमाई तयार होईल आणि त्या गरमाईमुळे आपल्या पायातल्या जे भेगा आहे त्या कमी होण्यास खूप जास्त मदत होईल. तर बघा, व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला पायावरती हे लावून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, व्यवस्थित आपल्याला बोटाच्या मदतीने व्यवस्थित अशा प्रकारे मालिश करून घ्यायची आहे. ज्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे त्यामुळे आपल्या पायांच्या भेगांना अगदी आराम मिळतो, आग होत नाही. रक्त नेत जर असेल तर ती आग थांबते, जलन होत असेल तर ती पण थांबते आणि अगदी थंड वाटतं. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित हाताच्या मदतीने अशी गोलमध्ये अशी मालिश तयार करून घ्यायची आहे. जास्त वेळ करण्याची गरज नाही, अगदी 2-3 मिनटं तुम्ही याची मालिश केली तरीही चालेल. आणि बघा, आता व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपल्याला यावरती सॉक्स घालून घ्यायचा आहे. सकाळी स्वच्छ पाण्याने पाय धुवून घ्यायचे आहे आणि ज्यावेळेस तुम्ही पाय धुवून काढशाल त्यावेळेस आपल्याला अजून एक गोष्ट यावर लावायची आहे, ती म्हणजे व्हॅसलीन. आणि बघा, व्हॅसलीन ही सॉफ्ट करण्यासाठी खूप मदत करते. ज्या भेगा असतील त्या सॉफ्ट होण्यासाठी खूप जास्त मदत करत असते. आणि व्यवस्थित आपल्याला जिथे जिथे भेगा आहे पायाला त्यावरती व्हॅसलीन लावून घ्यायची आहे. जर तुम्ही रोज याला लावलं किंवा याचा वापर केला तर नक्कीच तुमच्या पायाच्या भेगा 8 दिवसात कमी होतील, त्रास देखील होणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल आणि न खर्च करता किंवा न कुठल्याही क्रीमचा वापर करता आपल्या पायावरती भेगा आपण अशा पद्धतीने कमी करू शकतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.